दक्षिणच्या महापूरपूरग्रस्थासाठी एल पी जी भारतगॅस संघटना आले मदतीला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीकाठावरील हत्तरसंग, कुडल, बोळकवठे, ब्रह्मदेवनगर, संगमवस्ती, भिंगेवस्ती आदी भागातील पूरग्रस्तांना सोलापूर जिल्हा एल पी जी भारतगॅस संघटना यांच्या वतीने टॉवेल, बनियन, अंडरवेअर, बॅटरी आणि झेंडूबाम आदी जीवनावश्यक वस्तूंचे मोफत वितरण करून माणुसकीचे दर्शन घडवले. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. समाजातील एखाद्या गरजू व्यक्तीला मदत आणि सहकार्य करणे ही आपली संस्कृती आहे. सोलापूर जिल्हा एल पी जी भारतगॅस वितरक संघटनेचे अध्यक्ष तथा सोलापूर शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शन आणि प्रेरणेतून नदीकाठच्या नागरिकांना मदत करण्यात आले आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य प्रभारी प्राध्यापक राहुल बोळकोटे, ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी, सेवानिवृत्त शिक्षक सुरेश वाघमोडे, बळीराम एडके, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, बसवसंगम गटाचे अध्यक्ष कल्लप्पा भतगुणकी, हत्तरसंग ग्रामपंचायत सदस्य पत्रकार अशोक सोनकंटले, पत्रकार गुरुदादा गायकवाड यांच्यासह हत्तरसंग, कुडल, बोळकवठे आदी गावातील व वाडी वस्ती परिसरातील अनेक महापूरग्रस्त शेतकरी बांधव उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, हत्तरसंग, कुडल.
संपूर्ण महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळं भीमा आणि सीना या दोन नद्यांना महापूर आलेला आहे आणि सगळीकडे हाहाकार आपल्या जिल्ह्यामध्ये झालेला असताना आपल्या आमचे मित्र काशीनाथ भतगुणकी यांनी काल आम्हाला ह्या गोष्टीची आपल्या गावातली माहिती, मी मुळात ह्याच गावचा आहे, तर त्यांनी आम्हाला ही सगळी माहिती तिथं आम्हाला सांगितली आणि सांगितल्यानंतर अतिशय मनाला आम्हाला दुःख झाला. सोलापूर शहर एल पी जी गॅस वितरक असोसिएशनचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय सुधीर खरटमल साहेब यांनी स्वतः पुढाकार घेऊन काल एका दिवसात एक हजार किट तयार करण्याचा आम्हाला त्या ठिकाणी आदेश दिला. या किटमध्ये जसं की सरांनी आम्हाला सांगितलं होतं की इथं अन्न अन्नापेक्षा जास्त आता सध्याला बनियान असेल किंवा अंडरवेअर असेल किंवा टॉर्च असेल ज्याला आपण बॅटरी म्हणतो, त्याचबरोबर झेंडू बाम असेल, टॉवेल असेल, अशा सगळ्या काही गोष्टीचं आम्ही किट या ठिकाणी तयार केलं आणि हे सगळं एक हजार किट आम्ही घेऊन आज आमची एक टीम सोलापूरमधनं निघालेली आहे. आणि आज आम्ही आधी हत्तरसंग कुडल संगम इथं येऊन देवाचं दर्शन घेऊन आम्ही ह्याला सुरुवात केलेली आहे. अतिशय दुःखद घटना आहे. ही घटना बघितल्यानंतर अतिशय मनाला वाईट वाटलं आणि आम्ही तर देवाला प्रार्थना करतोय. आम्ही सोलापुरातून पण हे बातम्या सगळे नेहमी बघायचो, वाईट वाटायचं, पण आज प्रत्यक्षात येऊन इथं बघितल्यानंतर पण लक्षात आलं की अतिशय वाईट अशी परिस्थिती इथं आहे. आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की ह्याच्या पुढेही आम्ही जरी ह्या गावचे असलो तरी आमचं जरा ह्या गावाशी नाळ आमचं जरा तुटलेलं आहे, पण आता ह्याच्या पुढं आम्ही नेहमी ह्या गावात येऊ आणि जे जे काय आम्हाला शक्य असेल आम्ही नेहमी मदत करण्याचा प्रयत्न करू. मी आत्ताच आमच्या आपल्या इथल्या गावातल्या सहकाऱ्यांना सांगितलं, मी मार्कंडे रुग्णालयावरती मी संचालक आहे, तिथं पण आपले जर गावातले कोणी असतील तर आपण तिथंही त्यांना मदत करू शकतो. आणि असं काही नाही आहे की ही मदत आम्ही एवढी आणली संपली, ह्याच्या पुढेही आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या संस्थेकडून आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत येण्याचा आम्ही प्रयत्न करू. मी आज या ठिकाणी सुधीर खरटमल साहेबांचं विशेष करून आभार मानतो, कारण एका मला वाटतं भतकुंडगी सरांना माहीत आहे, पंधरा मिनिटात निर्णय झाला, पंधरा मिनिटात त्यांनी त्याला मंजुरी दिली आणि आम्ही काल दिवसभर हे सगळं किट तयार करायचं आम्ही काम करत होतो. सगळ्या गावकऱ्यांनीही अतिशय प्रेमळ आपल्या गावातले लोक आहेत, सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि आम्ही काही किट इथं आल्यानंतर पण आम्ही तयार केलेले आहेत. मी सगळ्यांचं गावकऱ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा सुधीर खरटमल साहेबांचं आणि आमच्या काशीनाथ भतकुंडगी सरांचं आणि गावकऱ्यांचा आभार मानतो आणि थांबतो.
खिरके साहेब, खिरके साहेब, खिरके सर, संगप्पा खिरके सर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष संगप्पा खिरके, संचालक इथे संचालक.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्याचप्रमाणे भारतीय भारतीय जनता पार्टीचे आपल्या ह्या तालुक्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या या देवस्थानचे विश्वस्त सन्माननीय संगप्पा केरके साहेबांचा मी विशेष आभार मानतो, कारण आम्ही इथं आल्यापासून त्यांनी त्यांची यंत्रणा आम्हाला दिली आणि त्यांच्या यंत्रणांच्या मार्फत आम्ही लवकर लवकर काम करू शकलो, म्हणून मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो.
आणि नेहमी धडपडणारे काशीनाथजी भटकुणकी सर नेहमी हत्तरसंग आणि कुठलं कुठल्याही गोष्ट असेल की पक्षी किती पुढे गेलं तरी त्याचं त्याच्याकडे दुर्लक्ष असतं. काशीनाथ भटकुणकी सरांचं पण नेहमी हत्तरसंग आणि कुडलसाठी नेहमी काहीतरी करायचं आणि कुठल्या माध्यमातून काय होतं आणि कोण काय बोलतं ह्याच्याकडे न लक्ष देता पण आपण एक समाजाचा एक ऋण फेडायचं असतं या हिशोबाने त्यांनी काम करत होते. त्याचाच एक म्हणून ह्या भीमा आणि सीना नदीला पूर आलाय की प्रचंड अशी पूर दोन हजार वीस नंतर मोठी पूर या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये अनेक विस्थापित झाले, लोकांना वस्ती सोडून घर सोडून म्हणजे विस्थापित झाले. अशा लोकांसाठी आज आपण बघतोय की एक एक अशी संस्था आहे की अन्नदान करतोय. काही संस्थांनी त्याला संसारोपयोगी लागणारे साडीपासून त्या सगळे संसारोपयोगी साखर, गहू असे बरेच त्या दिले. आणि काशीनाथ भटकून सरांनी सांगितलं की गॅस असोसिएशन भटकून साहेबांनी मला तर आपण कुठला किटचा व्यवस्था केली म्हणून मला डॉक्टर बोंबडे सरांना सांगितलं की याच्या किटमध्ये सगळे सगळे वस्तू मिळाले आणि जेवणाची तरी काय आता सहा सात दिवसापर्यंत एक सोशल फाउंडेशन आहे, प्रत्येक फाउंडेशनच्या मार्फत सगळ्यांना अन्नदान होत आहे. आता तुम्ही स्कूल पाहिजे खरं म्हणलं तर आपल्याला शेतामध्ये राहणाऱ्या किंवा वस्तीमध्ये राहणाऱ्या खरं टॉर्चची गरज नाही. तुम्ही यातले चांगली कपडे दिले, बॅटरी दिले, त्यांना अंडरवेअर, त्याच्यानंतर.
नमस्कार, मी काशीनाथ भटकुणकी. आपल्याला माहिती आहे, मागील दहा पंधरा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि महापूर सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील सत्तावीस सत्तर गावापैकी आमचं भीमा सीना संगममधील हत्तरसंग कुडल हे पूर्ण पूर्ण झालेलं आहे. मी ज्या भागात उभा आहे तिथं पाऊस आणि पाण्यामुळं लोकांचे घरं या ठिकाणी पाण्यात गेली आहे. याची दखल घेऊन अनेक सामाजिक संस्थांनी मदत केली. आमचे गुरुवर्य श्री सुधीरजी खरटमल साहेब यांनी सोलापूर भारत गॅस वितरक संघटनेकडनं एक मोलाची मदत दिलेली आहे. आम्हा सर्वांना एक किट त्यांनी दिलेले आहेत. त्यामध्ये टॉर्च आहे, झेंडूबाम आहे, इथल्या लोकांना जीवनावश्यक वस्तू आहे, त्याबरोबर एक टॉवेल टोपी म्हणल्यासारखं आपल्याला एक मायाचा आधार दिलेले आहेत. मी त्यांचा आभार मानतो. आमचे राहुलजी गोरपडे साहेब जे नेहमीच सहकार्य करतात, या गावचे सुपुत्र आहेत, त्यांनी नुसत्या मदतीसोबत थांबले नाहीत, तर भविष्यामध्ये आरोग्य शिबिरं आणि मुलांसाठी भविष्यामध्ये दिवाळी आनंदोत्सव करणार आहेत. मी सर्व लाभार्थी विनंती करतो, खचून जाऊ नका. तुम्हा सर्वांना आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. हे काळ अडचणीचे आहेत, हेही दिवस जातील. मी पण पूरग्रस्त आहे, पण आपण सगळे मिळून लढूयात आणि येणाऱ्या काळामध्ये अजून लोकांपर्यंत चांगलं पोहोचून आपण सहकार्य करूयात. आणि दिलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.